250 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 75 80 रुपये, 81 82 85 रुपये.
61 70 75 81 82 याची मार्का.
250 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 75 रुपये, 80 रुपये, 81 82 85 रुपये, 90 रुपये.
61 70 75 80 81 82 90 ती मार्का.
260 65 70 रुपये, 75 80 85 90 रुपये.
75 सुपर.
260 65 70 रुपये, 71 72 75 80 रुपये, 81 82 85 रुपये, 90 रुपये, 90 रुपये.
71 81 82 90 सुपर.
चला 230 35 40 50 रुपये, 51 52 55 60 65 70 रुपये.
51 52
260 65 70 रुपये, 71 72 75 80 रुपये, 81 82 85 रुपये.
71 72 81 82 85 सुपर.
चला 200 रुपये, 5 10 15 20 रुपये, 25 30 35 40 50 रुपये, 51 52 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 रुपये.
5 10 15 25 51 52 61 70 जे मार्का.
चला 130 35 40 50 रुपये, 51 52 55 60 रुपये, 200 रुपये, 5 10 15 20 रुपये.
51 200 रुपये. 5 10 5 25 30
तुझी मारही. 200 रुपये, 5 10 15 20 रुपये, 25 30 35 40 रुपये, 45 50 रुपये.
5 10 25 30 45 50 याची मार्का.
मला 200 रुपये, 5 10 15 20 रुपये, 25 30 35 40 50 रुपये, 51 52 55 रुपये.
5 10 15 25 30 51 52 जे मार्का.
चला 150 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 75 रुपये, रुपये, 71 72 75 रुपये, 80 रुपये, 81 82 85 रुपये, 90 रुपये.
61 62 70 डबल एच 71 72 80 81 82 90 सुपर.
चला 240 45 50 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 75 80 रुपये, 81 82 85 रुपये, 86 87 88 रुपये.
61 62 70 75 81 82 86 87. कोणता मार्काचं? एक मार्क, एक मार्काचं.
250 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 75 80 रुपये, 81 82 85 रुपये, 90 रुपये.
61 70 81 90 सुपर.
250 55 60 रुपये, 65 70 75 रुपये, 80 रुपये, 81 82 85 रुपये.
61 80 81 82 याची मार्का.
नाव बदलले काय म्हणलं? नाव बदलले?
240, 45, 50 रुपये, 51, 52,
हा, नाव बदलले.
51, 52, 61, 70, 71, 72, 80, 81, 82, जे मार्का.
55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70 रुपये, 71, 72, 75 रुपये, 80 रुपये, 81, 82, 85 रुपये. मला 230, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70, 75 रुपये, 80 रुपये, 280.
51, 52, 61, 70, 80, एच मार्का.
मला 230, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70, 75 रुपये, 80 रुपये, 81, 82, 85 रुपये.
61, 70, 80, 81, 82, जे मार्का.
260, 65, 70 रुपये, 75, 80, 85 रुपये, 86, 87, 88 रुपये, 90 रुपये, 91, 92, 95 रुपये.
75, 80, 86, 87, 90, 91, 92, सुपर.
70, 72, 75 रुपये, 80 रुपये, 81, 82, 85 रुपये, 86, 87, 88 रुपये.
80, 81, 82, 86, सुपर. 251 रुपये.
251, 55, 60 रुपये, 65, 70, 75, 80 रुपये, 81, 82, 85 रुपये.
61, 81, 82, एच मार्का.
280, 85, 90 रुपये.
गोळे 290 एच मार्का कर.
90 रुपये.
किती आहे?
पाच तेच आहे सगळे. पाच मधले.
250 रुपये, 51, 52, सोड. 251, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70, 75, 80 रुपये, 81, 82, 85 रुपये, 86, 87, 88 रुपये.
61, 70, 81, 82, 86, एल मार्का.
260, 65, 70 रुपये, 75, 80 रुपये, 81, 82, 85 रुपये, 90 रुपये, 91, 92 रुपये.
75, 81, 82, 90, 91, ती मार्का कर.
251, 55, 60 रुपये, 65, 70, 75, 80 रुपये, 81, 82, 85 रुपये, 86, 87, 88 रुपये.
81, 82, 86, सुपर.
251, 55, 60 रुपये, 65, 70, 75, 80 रुपये, 81, 82, 85 रुपये.
81, 82, जे मार्का.
240, 45, 50, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70 रुपये, 71, 72, 75 रुपये, 80 रुपये, 81, 82, 85 रुपये, 86, 87, 88 रुपये.
61, 70, 71, 72, 80, 81, 82, 86, एच मार्का.
260, 65, 70 रुपये, 75, 80 रुपये, 81, 82, 85 रुपये, 90 रुपये, 90 रुपये.
75, 81, 82, 90, सुपर.
260 65 70 रुपये, 71 72 75 80 रुपये, 81 82 85 रुपये, 90 रुपये, 90 रुपये.
71, 81 82 90 सुपर.
250 55 60 रुपये, 65 70 75 80 रुपये, 81 82 85 रुपये, 90 रुपये.
81 82 90 एच मार्का.
290 95 300 रुपये, 305 रुपये, 305 कर.
305 रुपये डबल बी.
260 65 70 रुपये, 71 72 75 रुपये, 80 रुपये, 81 82 85 रुपये, 90 रुपये.
71 80 81 90 सुपर.
143 ला देऊ फायनल.
260 65 70 रुपये, 71 72 75 80 रुपये, 81 82 85 90 रुपये, 91 92 95 रुपये.
71 81 82 91 92 सुपर.
251 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 75 80 रुपये, 81 82 85 रुपये, 90 रुपये, 290 रुपये.
70 81 82 90 सुपर.
290 300 रुपये, 1 2 5 10 रुपये, 11 12 15 रुपये कर.
1 2 11 12 310 रुपये डबल बी.
310 रुपये पुढली.
डबल बी कर.
260 65 70 रुपये, 71 72 75 80 रुपये, 81 82 85 रुपये, 90 रुपये, 290 रुपये कर.
71 81 90 सुपर.
250 55 60 रुपये, 65 70 75 80 रुपये, 81 82 85 रुपये, 90 रुपये, 91 92 रुपये, 95 रुपये, 95.
81 82 90 91 92 95 ती मार्का. पुढं कापरे घाप ना वकील पगार जायचे किती?
260 65 70 रुपये, 75 80 85 रुपये, 86 87 88 रुपये, 90 रुपये, 90 रुपये कर.
75 80 86 70 90 रुपये सुपर.
270 75 80 रुपये, 81 82 85 90 रुपये, 91 92 95 रुपये.
81 82 91 92 ती मार्का.
250 55 60 रुपये, 65 70 75 80 रुपये.
एकसष्ट पिशी घाबरे पाहुणं म्हणजे एकच मी त्या काही असते राव गाठ्यात गाडी घरची बाजूला करायची.
माग होती वारे.
80 रुपये, 81 82 85 रुपये, 86 87 88 90 रुपये, 91 92 रुपये.
86 91 92 सुपर.
250 55 60 रुपये, 65 70 75 80 रुपये, 81 82 85 रुपये, 90 रुपये.
81 82 90 रुपये सुपर.
खाली घे, पुढे घे.
260 65 70 रुपये, 71 72 75 80 रुपये, 81 82 85 रुपये, 90 रुपये.
71 72 81 82 90 रुपये सुपर.
280 90 300 रुपये, 1 2 5 10 11 12 15 रुपये, 315 कर.
1 2 डबल बी. 200 रुपये.
200 रुपये, 5 10 15 20 रुपये, 25 30 35 40 50 रुपये, 51 52 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 रुपये, 71 72 75 रुपये, 80 रुपये, 280 रुपये.
5 10 25 30 51 52 61 62 70 71 80 रुपये. याची मार्का
काय रे?
कांदे कांदे चोपडे पुरके पुढं होत जरा वरती फिरव ना.
101
230 30 40 50 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 75 80 रुपये, 90 200 रुपये.
61 70 75 90 200. डबल एच मार्क रे.
दोन गोळ्या पाच कांदे.
160 65 70 रुपये, 75 80 85 90 रुपये, 300 रुपये.
75 80 300 रुपये. डबल बी.
290 रुपये, 91 92 95 300 रुपये, 1 2 5 10 रुपये, 310.
91 92 1 2 डबल बी.
200 रुपये, 5 10 15 20 रुपये, 25 30 35 40 50 रुपये, 51 52 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 75 रुपये, 80 रुपये, 80 रुपये.
5 10 25 30 35 51 52 61 70 75 80 रुपये. याची मार्का
हे पुढं, हे पुढं. 251 55 60 रुपये, 65 70 75 80 रुपये, 81 82 85 रुपये, 86 87 88 रुपये.
61 81 86 70 एन मार्का
251 55 60 रुपये, 65 70 75 80 रुपये, 81 82 85 रुपये, 90 रुपये, 290 रुपये.
61 81 90 रुपये सुपर.